शहा चले जाओ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारा अमित शहा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आता आपण
अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
अरे, देश की रक्षा कौन करेगा?
अमित शहा राजीनामा दिलाच पाहिजे, अमित शहा राजीनामा दिलाच पाहिजे. अरे, मनुवादी सरकार मुर्दाबाद. आणि ज्यांनी आपल्याला मानव मुक्तीचा मार्ग दाखवला त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी पुन्हा एकदा अभिवादन करणार आहोत. आंबेडकर. अरे, पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी. अरे, पुलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. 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 अरे, पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिस प्रशासन हाय हाय,
हाय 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 हाय.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कौन करेंगे?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान की रक्षा कौन करेंगे?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान बचाओ,
देश बचाओ,
संविधान बचाओ, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे,
देश बचाओ. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
डॉक्टर बाबा साहब का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
डॉक्टर बाबा साहब का अपमान करने वाले मोदी अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबा साहब का अपमान करने वाले मोदी अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, बाहर निकलो मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से,
अरे, बाहर निकलो मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से.
अरे, तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज्य बदल दो.
अरे, तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज्य बदल दो.
वंचिताचे, आदिवासीचे, श्रमिकाचे, शेतमजुराचे, शेतकऱ्याचे ते देव आहे. 5000 वर्षापासून या देशातील दलितांना गुलामगिरीमध्ये ठेवणारी ही व्यवस्था त्यांना विहिरीचं पाणी देत नव्हतं, मंदिरामध्ये प्रकार त्यांना प्रवेश नव्हता. अशा भयानक मनुवाद्यांनी दलितावर प्रचंड अन्याय केला. आजही चालू आहे. कुठे दलितांचे डोळे काढले जातात, कुठे दलितांना अक्षरशः जिवंत जाळलं जातं, कुठे दलितांना बंदी घातली जाते. इतके भयानक अत्याचार या देशामध्ये दलित आणि आदिवासीवर चालू आहे. आणि या देशामध्ये मनुला मानणाऱ्या लोकांचं राज्य गेले 10 वर्षापासून आपल्या देशामध्ये आहे. परवा राज्यसभेमध्ये आपल्या घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चर्चा चालू होती. देशाचे गृहमंत्री म्हणतात, आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल. असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा आणि तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता गप्प बसणार नाही. कारण त्यांना गुजरातमध्ये तडीपार केलेला.